दिंडोरी तालुक्यात दोन वर्षात सुमारे तेवीसशे कोटीपेक्षा जास्त विकास निधी आणून नामदार नरहरी झिरवाळ यांनी जिल्ह्यात इतिहास रचला आहे. वणी शहराला जोडणाऱ्या प्रत्येक रस्त्याला नरहरी झिरवाळ यांनी निधी दिला आहे. विकासाचा हा रथ पुढे न्यायचा असेल तर आपल्या सर्वांना एकत्र येऊन या विकास पुरुषाच्या मागे खंबीर उभे राहून पुन्हा एकदा घड्याळाला मताधिक्य मिळवून द्यावे लागणार आहे, असे प्रतिपादन वणीचे माजी जिल्हा परिषद सदस्य तथा उपसरपंच विलास कड यांनी केले. दिंडोरी पेठ मतदारसंघात प्रचारासाठी फिरत असताना मतदारांकडून प्रचंड प्रतिसाद झिरवाळ यांना मिळत आहे. गत पाच वर्षात पहिले अडीच वर्ष कोविड काळात गेल्याने विकास कामावर मर्यादा आल्या होत्या. मात्र मागील दोन वर्षात मतदारसंघात तेवीसशे कोटी रुपयांचा निधी आणून रस्ते, पाणीपुरवठा, शैक्षणिक, आरोग्य अडचणी दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. झिरवाळ साहेबांकडे दूरदृष्टी असून पुढील विजन डोळ्यांसमोर ठेवून विजेची समस्या कायमची दूर करण्यासाठी सबस्टेशन, धरणातील गाळ उपसा, रस्ते, आरोग्य याबाबत प्राधान्य डोळ्यासमोर ठेवले आहे. त्याच मतदारांच्या वैयक्तिक अडीअडचणी सोडवण्यासाठी झिरवाळ साहेब चोवीस तास वेळ देत आहे. त्यामुळे हेच आशीर्वाद जनता नरहरी झिरवाळ यांना मतदान करून देतील, असेही कड म्हणाले.
दिंडोरी पेठ सभा दिंडोरी पेठ सभा मतदारसंघाचे महायुतीचे घटक पक्षाचे उमेदवार आदरणीय झिरवळ साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही प्रत्येक गावी त्या ठिकाणी प्रचार दौरा केला. त्या दौऱ्यामध्ये अतिशय लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, कारण झिरवळ साहेबांनी मतदारसंघामध्ये पहिली पाच वर्ष जो काही त्यांना दिले त्याच्यात दोन अडीच वर्ष त्यांचे कोरोना काळामध्ये त्या ठिकाणी गेले. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये त्यांना जवळपास आठ आठशे कोटीचा निधी मतदारसंघामध्ये मिळाला. त्याच्यानंतर दोन हजार चोवीसला पंधराशे कोटीचा निधी मिळाला आणि त्या निधीमुळं ज्या गावांच्या रस्त्यांच्या अडचणी असतील, पाण्याच्या असतील, शैक्षणिक अडचणी असतील, त्या अडचणी दूर करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. बऱ्याच ठिकाणी झिरवळ साहेबांनी प्रचाराच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगितलं का पुढचं विजन तसं दूरदृष्टी ठेवून झिरवळ साहेबांनी त्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. उदाहरणार्थ जी लाईटची समस्या आहे ही समस्या कशी मतदारसंघातली कमी होईल हे झिरवळ साहेबांच्या माध्यमातून त्यांनी ते प्लॅनिंग केलेलं आहे. आणि झिरवळ साहेबांच्याच काळामध्ये पिंपरीचं सबस्टेशन असेल, खेडगावचं असेल, मोहाडीचं असेल, असे अनेक सबस्टेशन त्या ठिकाणी केले. आणि आता देवसाण्याला त्यांनी दोनशे वीसचं सबस्टेशन मोठं त्या ठिकाणी मंजूर केलं. हे मंजूर करण्याचा म्हणजे खरा फायदा मतदारसंघाला त्याचा असा आहे का जो लोड लाईटचा होता तो लाईटचा लोड डिवायडेड होईल आणि लोकांच्या नोकरी असतील, लाईट असतील त्या व्यवस्थित त्या ठिकाणी त्याचा उपभोग घेता येईल हे धोरण त्यांचं झिरवळ साहेबांचं होतं. त्या माध्यमातून त्या ठिकाणी लाईटची समस्या मिटल, काही पाणी त्या ठिकाणी ड्रीप इरिगेशननी त्या लोकांना देता येईल हे सुद्धा एक विजन चांगलं आहे. आणि झिरवळ साहेब सर्वसाधारण माणूस असल्यामुळं त्या ठिकाणी अपंग असतील, गरीब असतील, सर्वांच्या मदतीला धावून जाणारे झिरवळ साहेब हे जनतेच्या त्या ठिकाणी लक्षात आलंय, म्हणून झिरवळ साहेबांना त्या ठिकाणी मोठ्या प्रतिसाद मिळतोय आणि झिरवळ साहेबांना प्रचंड मताने त्या ठिकाणी लोक निवडून देणार आहे, याच्यात कुठली बाब नाही. धन्यवाद.
नरहरी झिरवाळ हे आगामी काळात मंत्री होतील, त्यामुळे आपल्या विकासासाठी झिरवाळ यांनाच मतदान करावे असे कड म्हणाले. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डे, वणी.